मंडळी, जय महाराष्ट्र. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. एकंदरीत पाहिलं तर शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे, म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा सरसकट मिळणार का, अनेक शेतकरी बांधव विचारत आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा आपण प्रयत्न करूया. फक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल प्रेस करायला विसरू नका. एकंदरीत आप आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही जी रक्कम आहे ते येणार आहे का, आणि आपण जर पाहिलं तर महत्त्वाचे असे अपडेट आहेत, ते अपडेटसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा आपण प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी फक्त या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओला डायरेक्टली सुरुवात करूया. एकंदरीत आपण जर पाहिलं तर महत्त्वाचं म्हणजे असं आहे की राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना वाटत आहे की आता सरसकट हप्ता आम्हाला मिळणार, पण मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला काही कामे करायचे आहेत. ते म्हणजे काय, तर आपण फार्मर I D काढलेला आहे का नाही अगोदर हे पहा. आता फार्मर I D जर काढला नसेल तर अत्यंत महत्त्वाचा आहे ते फार्मर I D जो आहे तो ऑनलाईन सेंटरवर जाऊन तुम्ही काढू शकता. आता फार्मर I D काढायचा असेल तर ऑनलाईन सेंटरवर जाण्याची गरज आहे. तुम्ही तिथे जाऊन तुमच्या जवळच्या नगदीच्या सी एस सी सेंटरवर जाऊ शकता आणि तिथे जाऊन तुम्ही तुमचा फार्मर I D काढू शकता. हे महत्त्वाचं असे काम आहेत मित्रांनो. आणि नंतर जो हप्ता आल्याच्या नंतर आपलं वाटतं की हप्ता का आला नाही, तर अशा पद्धतीने फार्मर I D असेल, पी एम किसान योजनेची E K Y C pending आहे का ते पाहायचं. दुसरं म्हणजे आपण जर पाहिलं तर महत्त्वाचं म्हणजे लँड व्हेरिफिकेशन जो प्रॉब्लेम आहे तो अनेक शेतकरी बांधवावर येत असतो पी एम किसान योजनेमध्ये, ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. ते असे दोन तीन कामं करणं महत्त्वाचं आहे. फार्मर I D काढून घ्यायचं आहे. दुसरं म्हणजे राज्यात सध्या आता जिल्हा परिषद निवडणुका आणि पंचायत समितीच्या निवडणुका हा पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषदसाठी मतदान होणार आहे असं शक्यता आहे. आणि अशा पद्धतीने शेड्यूल या जिल्हा परिषद निवडणुकीच्या देण्यात आले आहे, म्हणजे तारखासुद्धा जाहीर करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने हप्तेसुद्धा वितरित होण्याची शक्यता आता वर्तवली जा वर्तवली जात आहे, पण सरसकट नाही तर पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. धन्यवाद. जय शिवराय.